गुलामगिरीच्या विळख्यातून आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व क्रांतिकारकांना मी वंदन करते व मी कुमारी तनिष्का विजय आहे आपणासमोर पंधरा ऑगस्ट निमित्त माझे वक्तव्य मांडण्यास सुरुवात करते. व्यापार करायच्या या बहाण्याने इंग्रज भारतात घुसले आणि येथील भोळ्या बाबड्या लोकांना आपलं गुलाम बनवलं. त्यानंतर इंग्रजांच्या गुलामगिरीत आपण तब्बल दीडशे वर्ष भरडत राहिलो. अत्याचार आणि अशा बऱ्याच असह्य वेदना आपण सहन केल्या. त्यामुळे आपल्या सर्वांसाठी स्वातंत्र्य दिन हा खूप महत्वाचा आहे. पारतंत्र्यात आता किती दिवस जगायचं? स्वतःच्याच देशात गुलाम म्हणून तरी किती दिवस वावरायचं आणि किती दिवस अत्याचार सहन करायचा? स्वतःच्याच देशात परके म्हणून तरी किती दिवस जगायचं? सोन्याचा धूर निघत असलेल्या या भारत देशाला असं किती दिवस लुटताना बघायचं, असा प्रश्न भारत मातेच्या लेकरांना पडला आणि इंग्रज नरधर्मांच्या जुलमी राजवटीविरुद्ध लढण्याची ती चिंगारी आता भडकली. इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि आपल्या देशात आपलीच जनता राज्य करणार अशी मोठी क्रांती करण्याचा निर्णय या भारत देशाच्या क्रांतिकारकांनी आणि या भारत देशाच्या सुपुत्रांनी घेतला. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जितना कितना बाजू एक कातिल में है, देखना ए जोर कितना बाजू एक कातिल में है, असं म्हणत मंगल पांडे, सुभाषचंद्र बोस, खुदिराम बोस, सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, चाफेकर बंधू यांसारख्या क्रांतिकारकांनी हातात बंदूक घेऊन इंग्रजांशी लढा दिला. हजारो महिलांनी आणि पुरुषांनी या लढ्यात सहभाग घेतला. अनेक क्रांतिकारक देशासाठी हसत हसत त्या फासावर गेले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल यांसारख्या नेत्यांनीही स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. सगळ्या बाजूंनी इंग्रजांनी भारताला घेरून गेले. अखेर तो सुवर्ण दिन आला आणि इंग्रजांची जुलमी राजवट उलटवून टाकण्यात भूमी भारत यशस्वी झाला. दीडशे वर्ष या भारतभूमीवर युनियन जॅक खाली घेऊन आपला तिरंगा अभिमानानं फडकवण्यात आला. आज आपल्या भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली, जसे की कृषी, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केलेली आपणास पाहावयास मिळते. परंतु त्याचबरोबर अनेक समस्या आज आपल्या भारताला थकवतायत आणि त्या समस्या म्हणजे महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि अशा बऱ्याच काही गोष्टी. आज महिलांवरचे अत्याचार, शेतकरी आत्महत्या ह्या जेव्हा या समस्या जेव्हा संपुष्टात येतील, खरंच त्या दिवशी माझा भारत खऱ्या अर्थाने महान बनलेला असेल. ज्या दिवशी भारत देशात महागाई कमी होईल, प्रत्येक तरुणाला जॉब मिळेल, तसेच गरिबांवरचे व महिलांवरचे अत्याचार थांबतील, प्रत्येक नागरिक आपापली जबाबदारी सांभाळेल, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबेल आणि खरं त्याच दिवशी आपला भारत देश खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालेला असेल.